नमस्कार म्हण आपण.
हे पलशिदा तुम्हार पिते पुष्पांजनी पाया, द्यावे प्रेरणा नित्य आम्हाला सद्गुण ते गाया. पतित पावन नामय तुमचे घेता मम वाचे, जडून जातीन दोष सगळे या बौधियाचे. आले म्हणून चरणाजवळी श्री सद्गुरु राया, जडकरी पावन करा देला मोक्षपदी जाया. मंगल मूर्ती आगात कीर्ती तुमची चलतशे, इच्छे फल देता म्हणून कल्पतरू भाषे. ए पलशी दीन दयाळा भक्ताच्या राया, तारुण्यशी आदाशीला मिळून त्यो पाया. 84 अवनी फिरून आले नरदेह जन्म, आणि उत्तम जन्म घेऊन जाईन नामा बिनवाया. शरणत गतो आले आता सद्गुण मागाया, आणि द्यावे बुद्धी आमानाथा पूर्वा मनीषाया. देह कमल हे पुष्प वाहिले परम पूज्य पाया, पुष्पांजनी शिकारावे श्री सद्गुरु राया. नित्य बजावा हीच प्रेरणा द्यावे मम हृदया, विनंती चरण वंदे करीते चरण दाशिवाया. ए पलशी दा तुम्हार पिते पुष्पांजनी पाया, द्यावे प्रेरणा नित्य आम्हाला सद्गुण ते गाया. सद्गुरुनाथ महाराज की जय. सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की जय.
अजून गुरु महाराज येतं का एखादं?
जय म्हणाला का?
हं?
म्हणा ना.
म्हणा. जय म्हणा नाही, दुसरं येतं का एखादं काही? गुरु महाराजाचं भजन काही.
गुरुचं का? भजन येते.
गुरुनं माझ्या मंत्र दिले.
म्हणायचं का ते? गुरुने माझ्या मंत्र दिले,
हं.
जगा सांगता नाही आले.
नाही नाही, ते एवढं याचं नाही, ते येतं तुम्हाला?
हा.
म्हणा.
दिले मन माझे गुंग केले, गुरुने माझ्या
मंत्र दिले, मन माझे गुंग केले. पाया गेले पाहून आले, जगा सांगता नाही आले. पाया गेले पाहून आले, जगा सांगता नाही आले. पाया गेले पाया गेले, मोक्ष पदाची ग वाट. पाया गेले पाहून आले, मोक्ष पदाची ग वाट. मोक्ष पदाची ग वाट, पुढे साखर खेडे मठ. मोक्ष पदाची ग वाट, पुढे साखर खेडे मठ.
गुरुन
माझ्या मंत्र दिले, मन माझे गुंग केले. गुरुने माझ्या मंत्र दिले, गुण माझे गुंग केले.